नमस्कार, मी वासुदेव सत्रे, ज्योतिष आणि वास्तुशास्त्रतज्ञ. आज आलो आहे आपल्या भेटीला. आपण आज पाहूया आजचं पंचांग. आजची इंग्रजी तारीख आहे 2 जून 2024. आजची तिथी आली आहे वैशाख कृष्ण एकादशी, वार रविवार, नक्षत्र आहे आजचं रेवती नक्षत्र, आयुष्मान योग आलेला आहे आज. आजची शुभ वेळ जी आहे, आजचा हा संपूर्ण दिवस जो आहे तो चांगला दिवस आहे. त्यामुळे आज आपल्याला काही शुभ कार्य करायचं असेल तर ते आज आपण करू शकता. आपल्या संस्कृतमध्ये म्हण आहे शुभस्य शीघ्रम, त्यामुळे आजचा दिवस चांगला आहे. त्यामुळे जी काही तुम्हाला शुभ कार्य करायची आहे तर ती तुम्ही आज नक्कीच करू शकता. चला तर आता आपण पाहूया आपलं ज्योतिष तत्वांग याविषयी काहीतरी. काय होतं की लग्न जुळवताना आपण मृत्यू षडाष्टक योग ऐकला असेल किंवा प्रीती षडाष्टक योग. प्रीती षडाष्टक म्हणजे काय की या एका राशीपासून दुसरी रास सहावी आणि त्या राशीपासून पहिली रास आठवी. तर हे झालं काही काही राशींचं असतं प्रीती षडाष्टक, तर काही काही राशींचं असतं मृत्यू षडाष्टक. 6 पासून आठवी आणि आठव्या राशीपासून परत सहावी रास आली त्याला षडाष्टक असा हा योग म्हणतात. तर मृत्यू षडाष्टक आहे तर अशा वेळेस विवाह करावा का असा पण प्रश्न अनेकदा विचारला जातो. तर प्रीती षडाष्टक आहे ते तर उत्तमच की दोघांमध्ये प्रीती षडाष्टक आहे तर प्रीती राहील, त्यामुळे प्रीती षडाष्टकामध्ये विवाह करायला अतिशय उत्तम. आता आहे मृत्यू षडाष्टक. मृत्यू षडाष्टकामध्ये म्हणजे केव्हा की दोघांची पत्रिका जुळते आहे, गुण जुळता आहेत, गुणांवर फारसा असा विश्वास ठेवू नये, पण मुख्य जी लग्नपत्रिका आहे ती जुळते आहे, पण फक्त राशीमुळे अडलं आहे. तर अशा वेळेस आपण काय करू शकतो, मृत्यू षडाष्टक जर असेल दोघांच्याही राशीमध्ये तर अशा वेळेस विवाह जो आहे, विवाह झाल्यानंतर 1.25 महिन्याच्या आत दोघांनीही आपलं एकत्र महामृत्युंजय अनुष्ठान जे आहे ते करून घ्यावं. चला तर ज्योतिष तत्वांग या कार्यक्रमात आता आपण इथेच थांबूया. नमस्कार.